मी भक्तिगीत सादर करते. पहा कर्माची गती किती न्यारी, ही दैवाची लीला आहे सारी. नको ठेवू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. जीवन आहे दुपारची सावली. पहा कर्माची गती किती न्यारी, ही दैवाची लीला आहे सारी. नको ठेवू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. रावणाने गर्व केला, शक्ती असूनी मिळला धुळीला. रावणाने गर्व केला, शक्ती असूनी मिळला धुळीला. कंसाची तर गती पाहाती, मस्त नशेने धुंद झाला. कंसाची तर गती पाहाती, मस्त नशेने धुंद झाला. अभिमानाची नशा नाही चांगली, थोरा थोरांची मान खाली वाकली. नको ठेवू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. जीवन आहे दुपारची सावली. श्रीरामाला वनी धाडिले, द्रौपदीचे वस्त्र फेडिले. श्रीरामाला वनी धाडिले, द्रौपदीचे वस्त्र फेडिले. हरिश्चंद्राने तर विकून स्वतःला डोम्या घरी पाणी वाहिला. पहा राजाचा बनला भिकारी, फिरला वन वन अन दारोदारी. फिरला वन वन अन दारोदारी. जीवन आहे दुपारची सावली. पहा कर्माची गती किती न्यारी, ही दैवाची लीला आहे सारी. नको ठेवू तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली.
जीवन आहे दुपारची सावली. सहाय्य असुनी श्रीकृष्णाचे पांडव फिरले वनोवनी. सहाय्य असुनी श्रीकृष्णाचे पांडव फिरले वनोवनी. प्रेम असुनी श्रीरामाचे सीता ठेविली उपवनी. लेखन लिहिले असेल जे भाळी, चुकणार नाही ते सांभाळी. नको ठेवू तू अभिमान अंतरी. जीवन आहे दुपारची सावली. जीवन आहे दुपारची सावली. पहा कर्माची गती किती न्यारी, ही दैवाची लीला आहे सारी. नको ठेवू तू अभिमान अंतरी. जीवन आहे दुपारची सावली. धन्यवाद.